आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया Star One News vartmanच्या ताज्या घडामोडी.
चारचाकी एर्टिगाने जोराची धडक दिल्याने वाटसरू जखमी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरामध्ये दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा एक वाजेच्या सुमारास विट्यात साळशिंगे रोडवरती पायी चालत असताना साळशिंगेवरून विट्याच्या दिशेने चारचाकी एर्टिगा ड्रायव्हर चालक शीतल प्रकाश पुणेकर याने प्रकाश पुंडलिक बिशूरकर राहणार विटा या इसमास मागून जोराची धडक दिल्यामुळे बिसूरकर हे गंभीर जखमी झाले असून पुणेकर यांच्या विरोधात फिर्यादी शैलजा रवींद्र बिशूरकर वय वर्षे एक्केचाळीस हिच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याऐंशी दोन हजार चोवीस बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस ऑब्लिक ए एकशे पंचवीस oblique B M V act एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे विटा पोलीस स्टेशनमध्ये दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास गुन्हा नोंद करण्यात आला असून दाखल करणारे अंमलदार police head constable buckle number सोळा त्र्याहत्तर तर तपास सब पोलीस फौजदार महाडिक हे करीत आहेत. Star One News vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.